Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील कळवा इथं असणाऱ्या भूमिपुत्र मैदानावरती कोकणवासियांचा पारंपरिक शिमगा महोत्सव 2024चं आपणाला आयोजन केलं जातं. होळी पेटवून या ठिकाणी शिमगा उत्सवाचं सर्वात मोठं भव्यदिव्य आयोजन केलेलं बघायला जातं. माझ्या पाठीमागं जर आपण बघाल तर या ठिकाणी अथांग जन जमलेला बघायला. पारंपरिक अनेक वर्षांनी पिढ्याना पिढी जो कोकणवासी आहे तो शिमगा उत्सव साजरा केला जातो आणि त्या अनुषंगाने आपण बघू शकतो हजारांचा जनसमुदाय आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. या ठिकाणी पालखी आहे ती या ठिकाणी आपणाला नाचवली जाते आणि खऱ्या अर्थानं हा शिमगा महोत्सवाचा एक आगळा वेगळा आनंद आहे तो आपणाला ठाण्यातल्या भूमिपुत्र असणाऱ्या मैदानावर आपणाला बघायला मिळतोय. अनेक या ठिकाणी आपणाला विविध कार्यक्रमांचं आयोजन केल्याबरोबरच भव्य पालखी नृत्य स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलं. शिमगा महोत्सव 2024च्या या स्पर्धेमध्ये आपणाला सतीश सुर्वे माझ्याबरोबर जोडलेला आहे. सतीशजी, आपल्याही गावाची पालखी या ठिकाणी आलेली आहे, काय आनंद होतो?
एकदम मोठा भरपूर असा आनंद होतो, कारण की गावातले जे आपण बघत नाही, जे मुंबईकर बघत नाही, ते आपण गावात येऊन शहरामध्ये बघतोय. हा मोठा सण असतो गावामध्ये, कारण का इथं असा सण मुंबईमध्ये बघण्याला कुठेही मिळत नाही. पण तो आता माझ्या गावाची पालखी माझ्या इकडे आले, मग त्याला प्रोत्साहन करण्यासाठी मी आज या स्पर्धेसाठी प्रोत्साहन देण्यासाठी एकदा आलेलो आहे.
आपल्या गावाची पालखी आली, आपल्या गावाचा देव आला, काय आनंद?
आनंद म्हणजे कसं, आपण जे गावात बघतो ना, इथे आलेलो आहे आणि ते बघतो ना, एवढा आनंद होतो कारण की गावातली मुलांना मुलं मुंबईमध्ये काय करतात, कारण मुंबईच्या मुलांना हा सण काहीही माहिती नाही. पालखी कशी नाचवायची, काय असतं पालखीमध्ये, कसे खांद्यावर घेऊन नाचतात, देवीचं रूप काय असतं, त्याचं किती पाळले आधार तिथे पाळलं जातं, पण तिथं कोण दिसत नाही. पण इथं आल्यानंतर आपण एवढं व्यवस्थित होतो की जसे की आपल्या अंगात देवी येते, तसं पण आम्ही सगळे त्याचा प्रोत्साहन नाचत असतो.
आणि खऱ्या अर्थाने इथंच आपणाला कोकणवाचा आनंद उत्साह 2024 मधले आपण दृश्य बघतोय. शिमगा महोत्सव स्पर्धा आयोजित 2024 मधले आपण दृश्य बघत होतो. कोकणवाशांचा शिमगा महोत्सव 2024 मधला आपण हे दृश्य बघतोय. अखंड महाराष्ट्रामध्ये अनेक उत्सव साजरे होत असताना मात्र कोकणवासियांचा शिमगा महोत्सव या ठिकाणी आपणाला आयोजन. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर भव्य दिव्य या ठिकाणी आपणाला गर्दी बघायला मिळते. अनेक या ठिकाणी बांधव या ठिकाणी जोडले आणि म्हणून खऱ्या अर्थानं आजचा दिवस आपण तो लाईव्हच्या माध्यमातून बघू शकतो.
आपणा सर्वांना घेऊन जातो. जय त्रिमुख मठ लांजा हा संघ या ठिकाणी प्रवेश करता होतोय आपल्या ढोल वादनाच्या माध्यमातून.
यावेळी या पालखी नृत्य स्पर्धा 2000 आयोजित केलेल्या पालखी सोहळ्यातील आपण भव्यदिव्य या ठिकाणी कोकणाच्या पर प्रांतातून आलेले संपूर्ण कोकणवासीय मंडळ आपली कलागुण या ठिकाणी दाखवत आहेत. त्या अनुषंगानं ह्या ढोल ताशाच्या तालावर अनेक आपल्याला मंडळी तिरकलेली बघायला मिळते. आनंद हा उत्साह आहे तो कोकणवासियांच्या मनातले भाव आहेत. खरं वर्षानुवर्षांनी पिढ्याने पिढी हा शिमगा महोत्सव साजरा केला जातो. अनेक वर्षी समाजमानाचा भान ठेवून समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात, पण शिमगा महोत्सव 2024च्या आयोजनच्या कार्यक्रमामधले अनेक राज्य अनेक प्रांतातून आलेला हा शिमगा महोत्सव मात्र तो समाज मनाला बिंबणार असतो. आणि म्हणून हा उत्सव बघत असताना मात्र आपण बघू शकतो हजारोची जनसंख्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि खरंच हा उत्सव आहे तो इथल्या तरुण पिढीला त्याचबरोबर मुंबईतील प्रत्येक व्यक्तीला कळणं गरजेचं आहे असं मला वाटतं. यावेळी शिमगा महोत्सव 2024च्या या कार्यक्रमामध्ये अथांग जनसागर आपल्याला बघायला मिळतोय. शिमगा महोत्सव हा पारंपरिक महोत्सव समजला जातो आणि त्यामुळे विविध या ठिकाणी आपल्याला मान्यवरही आलेले बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर अन्य सर्व मंडळ या कार्यक्रमाच्या आयोजनातले आपण हे दृश्य बघत होतो, कारण शिमगा महोत्सव 2024 मधले हे लाईव्ह दृश्य आपण navkesari वृत्तपत्रिकेच्या माध्यमातून बघतो.
धन्यवाद आणि त्यांचं मनपूर्वक स्वागत करून पुन्हा एकदा आपण सर्वजण सामोरे जाऊया या छान अशा नृत्य पथकाच्या.
शिमगा महोत्सव 2024च्या आयोजन कार्यक्रमामध्ये अनेक आमच्या भगिनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. ताई, काय आनंद होतो?
अतिशय आनंद होतो की उक्षी या गावातील पालखी आज मुंबईमध्ये येऊन गेली 3 वर्ष इकडे येते आणि आमच्या गावची पालखी मुंबईत येते हे ऐकून आम्हाला म्हणजे पाहून सुद्धा अतिशय आनंद होतो. आणि या पालखीमुळे मुंबईत आल्यामुळे मुंबईमध्ये जे कोकणी राहतात त्यांनाही अतिशय समजतं, अतिशय यंग मुलांना जनरेशनना पण हे समजतं की पालखी सोहळा म्हणजे काय असतो आणि त्याचं ज्ञानही त्यांना मिळतो.
आणि म्हणून अनेक आमच्या भगिनींच्या मनात मात्र या ठिकाणी आनंद उत्सव क्षण 2024 मधले आपण दृश्य बघतोय. कोकणवाशाचा शिमगा महोत्सव 2024 आपण हे दृश्य बघतोय. आमच्या दिदी आमच्या जोडलेत. ताई, काय आनंद होतोय?
खूप आनंद वाटतोय. आमच्या गावची पालखी इथे आली आहे, वाघजाई देवीची.
आपलं कोणतं गाव?
उक्षी उक्षी उक्षी.
आपल्या गावची पालखी या ठिकाणी आले, आपला देव या ठिकाणी आले, काय आनंद होतोय?
खूप भारी वाटतंय, कारण आम्हाला इथे पण भेटता येतं देवाला आणि आम्ही गावी जाऊन येतोच, पण पुन्हा देव आमच्यासाठी इथे येतो तर ते खूप छान वाटतं.
या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतलेला आहे?
हो, वाघजाई देवीची पालखी.
काय वाटतं, या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला, आपला नंबर येईल?
खूप उत्साह वाटतो.
आणि म्हणूनच अनेक या ठिकाणी भगिनींच्या मनातल्या आपल्या गावची जी पालखी या ठिकाणी आलेली आहे म्हणून आनंद उत्सव या ठिकाणी आपल्याला ओसंडून व्हायला बघायला मिळतोय.
नृत्य पथक मुकरी, पद्मावती मार्गतामाने गुहागर इत्यादी संघांचा
मार्ग तामाणे या कोकण स्पर्धा 2024 मधले आपण हे दृश्य बघतोय.
नृत्याविष्कार पालखी नृत्य
विविध या ठिकाणी अनेक रूप सादर करून नृत्य आविष्कार 2024ला आपण हे शिमगा महोत्सव 2024 मधले दृश्य बघतोय.
माध्यमातून. दसपटी क्रीडा मंडळ चिपळूणचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय अरुण शिंदे, श्री विजय मोरे, श्री किशोरराव मोरे, कृपया आपण मंचावरती यावं अशी आपल्याला आयोजकांच्या वतीने नम्रतेची विनंती आहे. छान नृत्याविष्कार.
चिपळूण तालुक्यातील मार्गताम्हाणे इथल्या असणाऱ्या ह्या उत्सवामध्ये आपण या संपूर्ण गावकरी आपणाला सहभागी झालेले बघायला मिळतोय. स्पर्धा आहे, ह्या स्पर्धाचं आयोजन करणारी इथल्या संपूर्ण मंडळीनं हा कोकणचा शिमगा महोत्सव 2024मधले आपण दृश्य बघतोय. खरं शिमगा महोत्सव काय, तर शिमगा महोत्सव आहे तो प्रत्येक मनामनात आणि प्रत्येक घराघरात जाण्याचा हा एक अनोखा प्रयोग. महाराष्ट्रातली परंपरा आणि महाराष्ट्रातली जी संस्कृती आहे ते टिकवण्याचं जे काम आहे ते कोकणवासी करतायत आणि त्या अनुषंगानं मार्गताम्हाण चिपळूण तालुक्यात असणारी संपूर्ण मंडळी या ठिकाणी आपणाला आज जी कलाकृती सादर केलेली आहे, ही भूमी आहे, ही शिवरायांची भूमी आहे, ही भूमी आहे, हा स्वराज्य आहे आणि म्हणून ह्या स्वराज्यामध्ये प्रत्येक आल्याला जन्माला माणसाला मात्र काय प्रेरणा मिळते या कलेकृतीतून आपल्याला बघायला मिळते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण कला सादर केलेली आहे. काय आनंद होतो?
खरंच ही जी आपला पालखी महोत्सव म्हणजे पालखी आहे, आम्ही 95पासून हा पालखी उत्सव किंवा जो स्पर्धा ह्या ज्या ह्याच्यातून या कार्यक्रमातून आपण हा कार्यक्रम करतो, भरपूर कार्यक्रम केले 95पासून आम्ही आज एवढे करतोय. आम्हाला लोककलेचा भूषण पुरस्कार मिळालेला, पण त्या मानानं की आज आम्ही जो सादरीकरण केलं शिवाजी महाराजांचं एक, की जेणेकरून समाजामध्ये जो महिलांसाठी जो आदर आणि जो निर्माण व्हायला पाहिजे तो प्रामुख्यानं आता व्हायला पाहिजे, अजून तो व्हायला पाहिजे. तर त्या अनुषंगानं हा आमचं हे सादरीकरण होतं.
मिळत आहेत. त्याबरोबर आपल्या पारंपरिक पोशाखात असणारी आपली संपूर्ण मंडळी. शिमगा महोत्सव हा कोकणवासियांचा सर्वात मोठा सण उत्सव असतो. या ठिकाणी आपणाला सर्व गावची लोकं भेटली, काय वाटतं?
नाही, खरंच मनापासून अगदी एकदम आनंद वाटला की जी आपली गावची माणसं आहेत ती आपल्याला इथं एकत्र मिळाली आणि त्यांनासुद्धा आपल्या गावाचा जो शिमगोत्सव आहे तो इथं बघायला मिळाला, गोडवा बघायला मिळाला.
गोडवा बघायला मिळाला.
खरंच म्हणजे त्या शिमग्याचा एक हेच आहे ना, म्हणजे आपण म्हणतो ना शिमगा म्हणजे काय, तर पहिल्या दिवशी गोडवा आणि दुसऱ्या दिवशीचे तिकटे सण, म्हणजे पहिल्या दिवशी गोडे सण, दुसऱ्या दिवशी तिकटे सण, तोच गोडवा आज आपल्याला इथं बघायला मिळाला. हेच आम्हाला म्हणजे खूपच आनंद त्याबद्दल झालेला आहे.
एकीकडे माणसातला माणूस पण संपत चालले आहे, माणुसकीचा कळस संपत चाललेला आहे आणि अशा वेळेला ह्या महाराष्ट्राला मिळालेलं सर्वात मोठं जी दैवत आहे ते शिवछत्रपती. आणि खऱ्या अर्थानं आज जी कलाकृती दाखवून ठाणेकरांचं लक्ष वेधलेलं आहे, मन वेधलेलं आहे, आपण खरं दाखवलं ज्या ठिकाणी स्त्रियांचा सन्मान करायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज भूमिकेतून आपण हे कार्यक्रम केला, काय आनंद होतो?
खूप आनंद होतोय की आम्ही त्या महाराजांचे मावळे असताना आम्ही मावळे म्हणून ज्यावेळेला त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेला एवढं त्यांनी जेवढं कार्य केलं आहे, आम्ही एक त्याची म्हणजे कण पण नाही असं आम्ही म्हणतो. पण त्या अनुषंगानं की आजच्या या युगातमध्ये स्त्रियांना मान देण्यासाठी स्त्रियांच्या त्यांच्या म्हणजे अवहेलना होण्याच्या वाचून आपण अडवू शकतो, त्यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि जेणेकरून तो सर्वांपर्यंत पोचला पाहिजे, समाजापर्यंत पोचला पाहिजे आणि स्त्रियांना मान चांगला मिळाला पाहिजे ह्या देशात, हे आमचं एक उद्दिष्ट होतं.
स्त्रियांना मान आणि सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थानं आजचा जो देखाव होता, आजचा जो विषय होता तो घेऊन मात्र ह्या तरुणांनी केलेला शिमगा महोत्सव 2024मधलं जे काम होतं ते समाज मनाला बिंबणार होतं. म्हणून हजार वर्ष आणि पिढ्यानुपिढ्या वर्ष मात्र हे संपूर्ण कोकणवासीय मात्र समाज मनाच्या लक्षात राहतील. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, समीर रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.